आणि आता बातमी आहे सुकाणू समितीच्या बैठकी संदर्भात. शनिवारी शिवसेनेच्या सुकाणू समितीची बैठक आहे. मंत्री शंभूराज देसाई यांच्या निवासस्थानी बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. तर शिवसेनेकडून लोकसभेचं मायक्रो प्लॅनिंग सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत उमेदवाराच्या विजयाचे शिवसेनेकडून शिवसेनेची सुकाणू समितीची निवडणूक प्लॅनिंग करणार आहे. मायक्रो प्लॅनिंग शनिवारी शिवसेनेचे सर्व मंत्री आणि प्रमुख आमदार बैठकीला उपस्थित राहणार आहेत. दुपारी 12:30 वाजता ही बैठक पार पडणार आहे. तर शिवसेनेकडून लोकसभेचं मायक्रो प्लॅनिंग सुरू झालेलं आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा. डॅरिल, शिवसेनेकडून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोमात तयारी सुरू झालेली आहे. सुकाणू समितीची बैठक पार पडणार आहे. तर या बैठकीत कोणकोणत्या विषयांवर चर्चा होणार आहे, कशी रणनीती आखली जाणार आहे?
प्रज्ञा, आज दुपारी 12:30 वाजता मंत्री शंभूराज देसाई यांच्या निवासस्थानी आज शिवसेनेच्या कोर कमिटीची बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आली. या बैठकीसाठी शिवसेनेचे सर्व आमदार आणि प्रमुख जे सर्व मंत्री आणि प्रमुख आमदार जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत.
जी
लोकसभेच्या उमेदवाराच्या विजयासाठी मायक्रो प्लॅनिंग करण्यात येणार आहे. प्रचारामध्ये कोणते विषय जे आहेत ते आज मांडायचे, त्यासोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली कामं, त्यासोबत महाराष्ट्र राज्यात महायुती सरकारने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेले निर्णय हे लोकांपर्यंत कसे पोहोचवायचे या संदर्भात एकंदरीत प्लॅनिंग करण्यात येणार आहे.
जी
त्यासोबत आपण पाहिलं तर महायुतीत काही जागांचा जो तिढा आहे तो अद्याप सुटलेला नाही, या जागांवरती देखील चर्चा होणार असल्याची माहिती जी आहे ते सूत्रांनी दिली आहे. प्रज्ञा.
जी जी मात्र या बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार आहेत आणि जे इच्छुक उमेदवार आहेत, जे नाराज उमेदवार आहेत तेही या बैठकीला उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे का?
प्रज्ञा, या बैठकीला कोणतेही इच्छुक उमेदवार उपस्थित राहणार नाहीत. या बैठकीत फक्त जे शिवसेनेचे कोर कमिटीचे जे नेते आहेत, जे सर्व मंत्री आहेत ते उपस्थित राहणार आहेत. शंभूराज देसाई असतील, संदीपान भुमरे असतील, उदय सामंत असतील, दीपक केसरकर असतील, असे अनेक जे शिवसेनेचे महत्वाचे जे मंत्री आहेत ते उपस्थित राहणार आहेत. 12:30 ही बैठक पार पडणार आहे आणि बैठकीत एकंदरीत लोकसभेचे जे उमेदवार आहेत त्यांच्या विजयासंदर्भात चर्चा होणार आहे आणि त्या संदर्भात प्रचाराचे जे विषय असतील, कोणते विषय मांडायचे आणि कसा प्रचार करायचा या संदर्भात या बैठकीत चर्चा होणार आहे, ही माहिती सूत्रांनी दिली आहे.
जी जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.